विधानसभा निवडणुकीचा प्रचार कालावधी संपताच आता मतदारांना पैशाचे प्रलोभन दाखविण्याचे काम उमेदवारांकडून सुरू झाले आहे. चिमूर विधानसभा क्षेत्रात भाजप कार्यकर्त्यांकडून मतदारांना चक्क 1000 रुपयाचा लिफाफा वाटल्याची घटना उघडकीस आली. 1000 रुपयात मत विकत घेण्याचा भाजप कार्यकर्त्यांचा डाव सावरगाव येथील आकाश विजय गोसवाडे याने हाणून पाडला आहे.
माझे नाव आकाश विजय गोसवाडे. मी राहणार सावरगाव, तहसील चिमूर, जिल्हा चंद्रपूर. मला भाजपाच्या कार्यकर्त्यांनी 1000 रुपयाचा लिफाफा आणून दिलेला आहे. तरी आम्ही आपल्या मतांनी मी कोणाला मत विकू शकत नाही. आम्ही कोणाला पण मत करू आणि यांनी आम्हाला न कळता न चुकता आम्हाला आमच्या हातामध्ये हा कार्ड आणून दिला आहे. याच्यामध्ये अशाप्रमाणे या कार्डामध्ये 1000 रुपये आहेत. दोन पाच पाचशेच्या नोटा असल्याने आम्ही कोणालाच विकत घेऊ, आम्हाला कोणी पण विकत घेतात, आम्ही कोणाला विकल्या जाऊ नये. हा लिफाफा आणून देणारे आमच्या गावचे BJPचे कार्यकर्ता अरुण पाटील नाकाडे आणि त्याच्यावर सहकारी 2-3 मित्र त्यांचे अरुण पाटील नाकाडे आणि शंकर काळे असे 2-3 कार्यकर्ते आले होते सकाळा आणि त्यांनी आम्ही कोणाला मत विकू नये आणि कोणी पण मत विकू नका. आज मत विकतील, उद्या महाराष्ट्र विकून टाकतील बंदा.